राम राम मित्रांनो, आज आपण बघणार आहोत की आपल्याला कोणत्या प्रकारचे तीन चारे घ्यायचे आहेत की आपल्या गाई म्हशीच्या धंद्यामध्ये आपल्याला जास्त लाभ होईल आणि आपल्या दुधाचं उत्पन्न वाढेल. तर मित्रांनो, सर्वप्रथम येते ॲडव्हान्टा मेगा स्वीट. हे जात ज्वारीची आहे मित्रांनो, 14 फूट वाढते आणि खायला गोड असते आणि नरम असते. याच्यामुळे आपल्या गाई म्हशीचे दूध पण वाढते आणि त्यांच्या शरीरावर चमक पण येते मित्रांनो. आणि हा संकरित वाण आहे ज्वारीचं, स्पेशल ढोरांना खाण्यासाठी बनलेलं आहे मित्रांनो. याचा पील जरी आपल्या गाई म्हशीनी वासरांनी खाल्ला तरी त्यांना कोणत्याही प्रकारची विषबाधा होत नाही. जसं आपल्या गावरानी ज्वारीचा जर पील खाल्ला तर त्यांना जीवितहानी होऊ शकते मित्रांनो. आणि एक म्हणजे आपण सुपर नेपियर वापरू शकतो 4G 5G याच्यासोबत. आणि दुसरं म्हणजे 3 नंबरचा पिवळा मित्रांनो. पिवळा, सुपर नेपियर आणि मेगा स्वीट जर आपण ठेवली आपल्या गाई म्हशींकरिता तर आपल्याला दुधाचं उत्पन्न भरघोस येईल. मकाचं कसं असते मित्रांनो, मकामधून कोणतीही एकच गोष्ट भेटते, त्याच्यामुळे मकापेक्षा या तीन प्रकारचे चारे केव्हाही चांगले मिक्सिंग आणि याच्यासोबत वाळा भुसा, कडब्याचा भुसा आपण काहीही देऊ शकतो मित्रांनो. सर्व सकाळ संध्याकाळ मिक्स करून भरपूर आपला फायदा होईल. लाईक करा, सबस्क्राईब करा. ॲडव्हान्टा मेगा स्वीट, पिवळा आणि सुपर नेपियर.